कणकवली नगरपंचायत निवडणुकीत भाजपचे उमेदवार समीर नलावडे यांच्याकडून मोठ्या प्रमाणात बोगस मतदार नोंदणी झाली असून एक्स या सोशल मीडिया प्रसार माध्यमांवरून आमदार निलेश राणे यांनी त्याचा पर्दाफाश केलाय. सोबतच कणकवली निवडणूक निर्णय अधिकारी दीक्षांत देशपांडे यांच्याजवळ या प्रकरणाची तक्रार करत बोगस मतदारांची यादीही सादर केली आहे. यामध्ये त्यांनी म्हटलंय की यात समीर नलावडे यांच्या मालकीच्या घर क्रमांक तीनशे एकोणनव्वद मध्ये एकूण सहा मुस्लिम व्यक्तींची नोंद असून त्यात शेख साजिदा दाऊद, शेख दाऊद कादर, मुल्ला रहबत तैबा यासीन, उडियान मुमताज अब्दुल यांचा समावेश आहे. तर इतर सुजाता वासुदेव राठोड, सुहासिनी शशिकांत माणगावकर, रेणुका सुरेश जाधव, समीर नलावडे यांचे पुत्र राज समीर नलावडे हे घर क्रमांक तीनशे एकोणनव्वद मध्ये राहत असल्याची नोंद मतदार यादीमध्ये आहे. याशिवाय समीर नलावडे यांच्या प्रभाग क्रमांक सात मध्ये एकूण एकशे एकोणसत्तर पेक्षा जास्त मतदार वाढल्याची नोंद असून यात केवळ तीन घरांमध्ये हे लोक राहत असल्याचं दाखवून त्यांना बोगस मतदार बनवलंय. याबाबत आमदार निलेश राणे यांनी कणकवली निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याजवळ तक्रार केली आहे. या प्रकरणी संबंधित बी एल ओ ची चौकशी करण्याची तसेच या प्रकरणात दोषी असलेल्या सर्वांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. याबाबतचे पुरावे निलेश राणे यांनी त्यांच्या सोशल मीडियावर टाकले. दरम्यान समीर नलावडे यांनी कोकणसाद लाईव्हकडे स्पष्टीकरण दिलंय. आमदार निलेश राणे यांना कोणीतरी चुकीची माहिती दिल्याचं म्हटलंय. समीर नलावडे काय म्हणाल्यात पाहूयात.
गौप्यस्फोट केला आहे की कणकवलीचे नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या मतदारसंघात बोगस नोंदणी झाली आहे. सहा मुस्लिम मत मतदार आहेत ते आमच्या आपल्या घरात राहतात असं देखील सांगितलं.
नाही, हे बघा, कदाचित त्यांना कोणीतरी माहिती चुकीची दिली आहे, तर निलेश साहेबांना माहिती नाही आहे, ती चुकीची माहिती दिली आहे. ही माझी बाजारात घरं, चार घरं आहेत माझी बाजारपेठेमध्ये, त्याच्यामुळे मी राहतो त्याच्या बाजूला अजून तीन घरं आहेत, त्याचा वेगवेगळा असेसमेंट आहे. तर त्याच्यामुळे माझ्याकडे भाडोत्री असे चार चार भाडो भाडोत्री माझ्याकडे आहेत, त्याच्यातली ती मतं आहेत. आणि ही मतं, हे मतदार गेले कित्येक वर्ष मतदार आहेत. याच मतदारांनी सन्माननीय निलेशजी राणे साहेब लोकसभेला उभे होते तेव्हा याच मतदारांनी त्यांना मतदान केलं होतं. त्याच्यानंतर राणे साहेबांना सुद्धा याच लोकांनी मतदान केलं, त्याच्यानंतर नितेश साहेबांना सुद्धा याच लोकांनी मतदान केलं. उद्या देखील हेच मतदार मलाच मतदान करणार, एवढं मी तुम्हाला सांगतो.
यामध्ये घर नंबर एकच आहे आणि सहा मतदारांची नोंद आपल्या घरामध्ये झाली आहे.
हे बघा की मतं माझी घरं तीन चार घरं आहेत, तुम्ही माझे पाहिजे तर त्यांनी तक्रार दिली त्याच्याबरोबर असेसमेंट काढला पाहिजे होता. त्याच्यामुळे ती आता एक घर झालंय, ती घरं दोन तोडली, भाडोत्री गेले, दोन घरं तोडल्यानंतर एक घर झालंय, नवीन घर झालंय. त्यांना काही माहिती नाही. बाजारातले जे लोक राहतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे. ती घरं तोडून आता एक घर केलेलं आहे आणि तीन घर, दोन घरं अजून माझी शिल्लक आहेत.
अ, या विरोधात तक्रार देखील जी केलेली आहे त्या तक्रारीवर आपलं कसं उत्तर द्याल?
ते निलेश साहेबांना लक्ष लाभ हो त्या तक्रारीला. मी त्यांच्या विरोधात बोलू शकत नाही, कारण मला मर्यादा आहेत आणि मी त्यांना सर्व राम राणे फॅमिलीला दैवत मानतो. त्याच्यामुळे जेवढं त्यांना काय करायचं ते लक्ष लाभ होऊन दे, एवढं मी देवाकडे प्रार्थना करतो.